लोकनियुक्त सरपंच फुसगाव,
ओ वस्ताद एक मिनिट.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
जबरदस्त शाहू आखाड्याचा पैलवान आहे, आंतरीगावचा सुपुत्र.
वसंत आनंदराव जाधव यांच्या वतीनं मयूरला पन्नास रुपये घेऊन जा मयूर.
मोळी डावाची पकड घेण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे.
आणि इकडं
जबरदस्त
साहिलची कुस्ती लागलेली आहे, साहिलची. त्या बाजूला राजवर्धन पाटीलचा मात्र कब्जा आहे.
सर सर इकडं बघा सर, या कुस्तीला पंधरा मिनिटं झाली, पाच मिनिटाचं टायमिंग दिलेलं होतं, तरी काही निकाल नाही.
बोला ना, बोला बोला ना.
आता ही कुस्ती पॉईंटवर
अगदी बरोबर अण्णा, लावून घ्या कुस्ती गुणावरती आहे.
चड्डी धरली जाणार नाही.
माझ्या बाजूला आमचे मार्गदर्शक माजी उपसरपंच सुनील भाऊ पाटील आणि सेवा सोसायटी चेअरमन सुनील विलास चौगले पाटील सहनिवेदक आहे.
जबरदस्त मोळी डावाची पकड. डाव बघा, प्रतिडाव बघा. मोळी
इकडं हो अतुल चौगले, नुसता अतुल नाही तो कुस्तीतला अतुल आहे, अतुल चौगले. राजू चौगलेंचा चिरंजीव हात वरती कर, जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. कुमार चॅम्पियन असणारे पोरगा कुमार चॅम्पियन. माजी उपसरपंच सुनील पाटील आमचे सहनिवेदक यांच्या वतीने अतुलला दोनशे. चेअरमन साहेब तुमच्या हातात धरा. माननीय भगवान पाटील यांच्या वतीने अतुलला शंभर.
जबरदस्त पाय की वस्ताद हो वस्ताद फिरत राहा की.
गरीबाघरचं पोरगा यांचे खुर्दच. आणि निकाल, निकालावरती निकाल.
या बाजूला जबरदस्त एक चाक डावावरती
साहिल जरा हात वरती कर. त्या बाजूला राजवर्धन पाटील विजय.
राजवर्धन पाटील विजयी झाला. अभिनंदन पैलवान.